KNH NEWS-24.
पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांचा वाळू तस्करी करणाऱ्यांवर धाड, 7 जणांवर गुन्हा दाखल. परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावर छापे टाकण्यास सिलसिला सुरूच असून अशातच वृत्त मिळते की कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख या ठिकाणी गोदावरी नदी पात्रात मोठ्या प्रमाणात सुरू असलेल्या अवैध वाळू तस्करी करणाऱ्यांवर परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी आपल्या सिंगम स्टाईलमध्ये छापा टाकत सुमारे 55 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच वाळू तस्करी करणाऱ्या 7 व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला असून 4 आरोपींना अटक केली आहे. या प्रकरणातील 3 आरोपी मात्र फरार झाले आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली परीक्षाविधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या नेतृत्वामध्ये त्यांच्या विशेष पोलीस पथकाने छापा टाकत या कारवाईमध्ये तब्बल 55,50,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला असून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमध्ये संतोष लक्ष्मण उपके राहणार मुर्शिदपूर, अर्जुन भाऊसाहेब गुरुळे राहणार मुर्शिदपूर, गणपत पंडित पवार राहणार पानेगाव तालुका येवला आणि अमोल लक्ष्मण इंगळे राहणार गळेगावची यांना अटक करण्यात आली आहे. तसेच अमोल वसंत मांडगे राहणार कोपरगाव, रामा कुंदलके राहणार कोळपेवाडी व अजय शेळके राहणार कोपरगाव हे पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. जप्त करण्यात आलेला मुद्देमाल स्वराज कंपनीचा एक ट्रॅक्टर, 5 टाटा कंपनीचे डंपर असा असून या धडक कारवाईमुळे वाळू तस्करी तसेच अवैध धंदे करणाऱ्यांची पळताभुई थोडी झाली आहे. KNH news 24साठी प्रवीण गायकवाड, कोपरगाव.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं काल मध्यरात्री 2 ते 3च्या सुमारास आणि पहाटे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत आणि नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत काही अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या व उपसा करणाऱ्या डंपर आणि ट्रॅक्टरवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत गोदावरी नदीपात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा करणारे 4 डंपर आणि 1 ट्रॅक्टर मिळून आला. तर आम्ही त्या ठिकाणी 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच दुसरीकडे नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत एक डंपर वाळूची अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. अशी एकूण आमच्या विशेष पथकानं या अवैधरित्या वाळूची उपसा करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्या एकूण 6 वाहनांविरुद्ध कारवाई करून 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण 61,58,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच.